नमस्कार, मी पंजाब डख. मी आहे आमच्या सेलू तालुक्यामध्ये आणि या ठिकाणी पेरणी यंत्राचं ते आमचे नट नेण्यासाठी आलो होतो. तर या ठिकाणी इथं संपूर्ण शेतकरी जमलेत आणि या ठिकाणून त्यांना एक अंदाज द्यायचा. तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सर्वप्रथम शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, 7 तारखेपासून राज्यातला पाऊस निघून जाणार आहे आणि 7 तारखेला मात्र तीव्र थंडीची लाट येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आज आहे 4 नोव्हेंबर 2025. 4 आणि 5 तारखेला राज्यामध्ये फक्त तुरळक ठिकाणी, मग सांगली जिल्हा झालं, सातारा जिल्हा झालं, पंढरपूर तालुका झालं, बार्शी, त्याच्यानंतर बीड जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, परभणी जिल्हा झालं, त्याच्यानंतर नांदेड, यवतमाळ ह्या पट्ट्यामध्ये तुरळक ठिकाणी कुठंतरी म्हणजे जिल्ह्यातून 1-2 ठिकाणी पाऊस पडणार आहे, खूप काय मोठा पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र 7 तारखेच्या नंतर चांगली थंडी येणार आहे. जे सोयाबीन आपलं जे हरभऱ्याचे शेतकरी त्यांना तुम्ही हरभरा पेरू शकता, त्याच्यानंतर गहू देखील पेरू शकता, द्राक्ष शेतकऱ्याला फवारण्या करायच्या ते देखील पेरू शकता, कारण की राज्यातला पाऊस आता 7 तारखेच्या नंतर निघून जाणार आहे, विड्रॉल होणार आहे आणि कायमचा निघून जाणार आहे. आणि हा शेवटचाच पाऊस असल्यामुळं आता पेरणी करायला काही हरकत नाही, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. मी आमच्या ह्या सेलू तालुक्यामध्ये या ठिकाणी सर्वज्ञ एजन्सी या ठिकाणी आलो होतो आणि या ठिकाणाहून शेतकरी जमल्याच्या नंतर यांनी मी म्हटलं की आता आम्ही हरभरे पेरत का, त्यांना म्हटलं आता पेरणी करायला काही हरकत नाही, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा.
एजन्सी
7 तारखेच्या नंतर राज्यातला तुम्हाला सांगू इच्छितो, 5 तारखेला 5 नोव्हेंबरला नाशिककडे थंडी येईल, म्हणजे उद्याच्याला. 6 तारखेला मराठवाड्याकडे येईल, 7 तारखेला लातूरकडे जाईल आणि 8 तारखेला आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटक तिकडे थंडी जाणवत. म्हणजे सांगायचं झालं तर जसे जसं 8-9 तारीख वाढत जाईल तशी तशी थंडी वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 14-15 तारखेला तर राज्यातले सगळे शेतकरी स्वेटर घातलेले दिसतील, म्हणून हा थंडीचा अंदाज लक्षात घ्यायचा. आता तुम्हाला सांगू इच्छितो राज्यात आता काही पाऊस येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.